या देशामध्ये कुत्र्याला फिरता येतं मोकळे, पण माणसाला फिरता येत नाहीये. माणसासारखा माणूस आहे, परंतु बाप दाखवता येत नाही. हा आम्ही आईच्या नावावर शिकलो. तो पुसण्यासाठी अनेक महाराष्ट्रातल्या नामांकित चळवळीमधल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अनेक लढ्या पुकारलेल्या आहेत. त्या लढ्याची सुरुवात अनेक सहकार्य केले. त्याच्यापैकी ज्या भीमराव जाधवांनी इथल्या भटकेमुक्तांच्या कपाळाचा गुन्हेगारीचा शिक्का पुसण्यासाठी सोलापूरमध्ये रणसिंग फुकलं, त्याचे वंशज आज या ठिकाणी आमच्या बरोबर त्या लढ्यामध्ये सहभागी झाले. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. किती वेदना सहन कराव्यात जातीच्या धर्माच्या नावावरती आमची काय परिस्थिती आहे. काल मी पुणे शहरामध्ये दादा कोंडक्याच्या नावाने मला पुरस्कार दिला आणि त्या पुरस्कारामध्ये मला भूमिका मांडण्यासाठी संधी दिली. मी सांगितलं, या देशामध्ये अशी एक जात आहे त्याच्या जातीच्या पोटी लेकरं जन्माला घालतात, पण बापाचं नाव लावता येत नाही. माणसासारखा माणूस आहे, परंतु बाप दाखवता येत नाही. त्या पोटी मी जन्म घेतला, अजून बाप नावाची गोष्ट बघितली नाही. कोणासाठी जन्म झाला आपण? इथल्या व्यवस्थेला खुश करण्यासाठी, इथल्या व्यवस्थेची शारीरिक भूक भागवण्यासाठी सकाळी उठल्यानंतर प्रत्येक मूल बापाच्या हाताला धरून शाळेत जात. आम्हाला बाप नाही. गावीच्या आम्ही आईच्या नावावर शिकलो. काय गुन्हा केला आम्ही एवढा? तीच परिस्थिती माझ्या सगळ्या भटक्यांची आहे. इथल्या वाटऱ्याची, तिरमल्याची, कायकाडीची, डवरी गोसावीची आहे. सगळ्या तमाम बेचाळीस जातीची हीच अवस्था आहे. आज मी या देशाच्या पुलाखाली आम्ही राहतो. आज मी या देशामध्ये जातीच्या नावावर आमची पिळवणूक होते, आमच्यावरती बलात्कार होतात, जाळपोळ होती, मारहाण होते. या देशामध्ये कुत्र्याला फिरता येतं मोकळे, पण माणसाला फिरता येत नाहीये. माणूस दिसला की अटक केला तर जेलमध्ये टाकलं जातं. इतकी वाईट अवस्था आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा या देशामध्ये दरवर्षी जनावरांची मोजणी होती, गणना होती, परंतु या देशामध्ये दीड ते पावणे दोन कोट समाज असणारा जो भटकेमुक्त समाज आहे, आज बी देशामध्ये भटक्याची लोकसंख्या सांगता येत नाही. कुत्र्या मांजरावरती बजेट आहे, कुत्र्या मांजरासाठी कायदा आहे.
पिसाळलेला कुत्र्याला सुद्धा माणसाला मारता येत नाहीये, परंतु आम्हाला आणि पोट भरायला गेल्यानंतर सुद्धा आम्हाला सामूहिकरित्या एकत्र एकदा आणलं जातं आणि चोर चोर म्हणून दगडाने ठेचून मारलं जातं, तरी आमच्या संरक्षणासाठी कायदा नाही. अरे देशामध्ये, या भूमीमध्ये, इथल्या मातीमध्ये आमचं रक्त सांडलंय. कपाळी शिक्का मारला तर चोरी केली म्हण नाहीये. इथल्या इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलं, इंग्रजांच्या विरोधात लढा पुकारला, तिरंगासाठी आमचं रक्त सांडलं. जाता जाता इंग्रजांनी आमच्या गुन्हेगारीचा कायद्याचा शिक्कामोर्तब केला आणि आम्हाला या ठिकाणी गेली का चौऱ्याहत्तर वर्ष आम्ही हे सगळं भोगतोय. लोकांना एक दिवस जेवण नाही मिळालं तर लोक विचार करतात, त्याची चर्चा होती आहे. चौऱ्याहत्तर वर्ष झालं आमच्या पिढ्या उपाशी आहेत, या देशामधल्या कल्याणकारी योजनेपासून वंचित आहेत. या देशामध्ये जन्मल्यानंतर लोकांना जागा आहे, पण आम्हाला मेल्यानंतर सुद्धा ताई साहेब जागा नाही पुरायला सुद्धा. त्या देशामध्ये जर भटक्याला मेल्यानंतर जर पुरायचं ठरलं तर दोन गावाच्या शिवाला पुरलं जातं. मर्यावाला जर मेला, मसनजुगीवाला जर मेला तर गावात पुरला तर तो लागतो, म्हणून गावाच्या बाहेर त्याला जागा दिली जाते. लमान मेला तर लमान लागतो, भूत म्हणून लागतो, तर गावात पुरायचं नाही. इतकी वाईट अवस्था इथल्या भटक्यामधल्या बेचाळीस जातीचं आहे. म्हणून आम्ही ठरवलं, इथल्या भटक्यामध्ये अनेक दिग्गज कार्यकर्त्यांनी खूप सोन्यासारखं काम केलेलं आहे. खरं तर त्यांच्या कामाला सलाम करतो, परंतु लढाई एक दिवसांनी पूर्ण होत नाही. लढाई एक दिवसांनी पूर्ण होत नाहीये. लढा शेवटपर्यंत अनेक पिढीच्या माणसाला पुढे घेऊन जावं लागतो. म्हणून आम्ही एक पिढी त्या ठिकाणी एक लढाई घेऊन निघालो आणि तुम्हा सगळ्या समाजामधल्या जामीनदार माणसाच्या साक्षीने या ठिकाणी आम्ही लढाई लढतोय. म्हणून संवाद यात्रेला सुरू केलं. संवाद यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे, मी सुजाता ताईंना सारखं भांडायचो, ताई माझी हीच इच्छा होती. आमचं दुखणं, आमचा वेदना, त्याचं गाठोडं करून त्याचा दिंडोरा पिटवायचा महाराष्ट्रामध्ये, वाडी वस्तीमध्ये, राजकीय लोकांच्या दरवाजामध्ये पिटायचा आहे. चौऱ्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला तुम्ही का वंचित ठेवलंय ह्याचा हिशोब व्याजासहित हिशोब घ्यायचा आहे महाराष्ट्राच्या राज्यकर्ता कोण? का आम्हाला मंत्रालय नाही, का आमची जनगणना नाहीये, का आमच्या संरक्षणासाठी कायदा नाहीये? माझ्या भावांना आणि कार्यकर्त्याला विनंती आहे, हे सगळे साक्षीदार आहेत. सहा दशकाचे लढ्यातले साक्षीदार या ठिकाणी बसलेले आहेत. आमची माय अंजली या ठिकाणी, सुभाष वारसर आहेत, शिवलाजी जाधव आहेत, भारत जाधव आहेत, लोंढे साहेब आहेत, आमच्या सगळ्यांच्या करता धरता सुजाताताई खांडेकर पण या ठिकाणी उपस्थित आहेत.
आमचं वास्तव मांडायचं या ठिकाणी. आणि हे गाठोड वेदनाचं दुःखाचं गाठोडं बांधून गावागावात मिरवून तिथल्या राज्यकर्त्याला मंत्रालयामध्ये नेऊन द्यायचंय. यासाठी आम्ही सगळी तयारी करतोय आणि त्यासाठी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि पाठिंबा पाहिजे ना मला. तुम्हाला बोलवलं आम्ही, त्याचं कारण असं की आमचे कुणीतरी वकील पाहिजे. प्रत्येक माणसाला वकील लागतो, कुणीतरी साक्षीदार लागतो. तुम्ही आमचे वकील आणि साक्षीदार आहेत म्हणून तुम्हाला या ठिकाणी खास करून आमंत्रित केलेलं आहे. मी विनंती करतोय, साडेतीन हजार किलोमीटर यात्रा जाणार आहे, साडेतीन हजार किलोमीटर. तिथल्या पश्चिम महाराष्ट्रामधून सुरुवात होतीये. कोकण असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असेल आणि मुंबईला जातो या ठिकाणी. राज्यकर्त्याच्या समोर आमचं दुखणं मांडायला, आमचं गाठोडं मांडायला, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार राहायचंय आणि आपण जय्यत तयारी करायची. या देशामध्ये मागितल्याशिवाय काही मिळत नाहीये, भांडल्याशिवाय काही मिळत नाहीये. त्यामुळे भांडायचंय, मागायचंय, कालवा करायचा, कालवा राज्यकर्त्याच्या समोर. चौऱ्याहत्तर वर्षामध्ये आम्ही का वंचित राहिलो सत्तेपासून, समाजकारणापासून, ते मांडायचंय. मागण्यासाठी आपण सगळ्यांनी तयारी करायची, एवढीच या ठिकाणी विनंती करतोय. आणि जाता जाता एक विनंती करतोय, पारतंत्र्यामध्ये ज्या महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी संघर्ष पुकारला, तिथली प्रस्थापित व्यवस्था हरली, पण महात्मा फुले हरले नाही. या देशातले सगळे दिग्गज हरले, पण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हरले नाही. आम्ही तुटके फुटके आहोत, आम्ही गरीब आहोत, आम्ही वेगवेगळ्या जातीमध्ये वाटलेलो आहोत, बेचाळीस जातीचे माणसं आहेत, वेगळं नातं आहे आमचं. आम्ही सगळे एकत्र आहोत आणि महात्मा फुलेच्या चरणी दर्शन घेऊन आणि तुम्हाला साक्षीला ठेवून महाराष्ट्रामध्ये यात्रा निघत आहे, संवाद यात्रा भटके विमुक्त आदिवासींच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी. धन्यवाद. जय भीम.